कोण म्हणतंय लावत नाही? लावल्याशिवाय राहत नाही. शिवरायांचा इतिहास लपवणाऱ्या बार्शी नगर परिषदेचा शाहिस्तेखानाची मोडली बोट, शाहिस्तेखानाची मोडली बोट. जय भवानी, जय शिवाजी. त्याच्यामध्ये शिवरायांच्या इतिहासातले महाराजांचं असं मत आहे किंवा बार्शीकरांच्या सर्व शिवभक्तांचं असं निदर्शनाला आलंय, जाणून बुजून महाराजांच्या आयुष्यातल्या अफजल खान वध आणि शाहिस्तेखानाच्या बोटांचा बार्शी नगर परिषदेला लावला नाही. ह्याचा बार्शीकरांना मोठा प्रश्न पडलेला आहे की महाराजांचे तो दोन इतिहास का लपवलेले बार्शी नगर परिषदेने?
निवेदनच प्राप्त कधी आहे?
आजचं.
आजचं.
हां, नाही नाही, पण शिवसृष्टी आयुष्यात या घटना घडलेल्या आहेत. नगरपालिकेचं काम आहे ते, आमचं काम नाही की महाराजांच्या आयुष्यातल्या कोणत्या घटना आहेत त्याचा समावेश झाला पाहिजे, महाराजांचा खरा इतिहास समाजासमोर आला पाहिजे.
आज बार्शी नगर परिषदेच्या पहिल्या मजल्यावरती शिवराज्य सेनेमार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील दोन अतिशय महत्त्वाचे असे ऐतिहासिक प्रसंग, शाहिस्तेखानाची फजिती आणि अफजलखानाचा वध, ह्या दोन घटना किंवा हे दोन महत्त्वाचे प्रसंग आम्ही या ठिकाणी जी शिवसृष्टी उभा केली आहे त्या म्युरल्समध्ये हे दोन म्युरल्स लावले गेले नाहीत, म्हणून या पद्धतीनं शिवराज्य सेना या संघटनेकडनं आज आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. परंतु या आंदोलनाची कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना, पूर्वसूचना किंवा निवेदन संघटनेच्या मार्फत नगरपालिकेला प्राप्त झालेलं नव्हतं. त्यामुळं या ठिकाणी संबंधितांना आम्ही आवाहन केलं की आपण हे नियमबाह्य आंदोलन त्वरित थांबवावं. त्यांनी आमच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन खाली आले, दालनामध्ये आले. ते आमच्याबरोबर त्यांनी साकल्यानं संपूर्ण चर्चा केली, संवाद साधला आणि त्या संवादातून नंतर त्यांच्याकडनं लेखी निवेदन पालिकेला इथं प्राप्त झालं. या प्राप्त झालेल्या निवेदनामध्ये त्यांनी दोन महत्त्वाचे प्रसंग जे आहेत ते त्या ठिकाणी शिवसृष्टीमध्ये जे बार्शी नगर परिषदेच्या माध्यमातून शिवसृष्टी उभा करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी हे दोन प्रसंग दाखवावेत त्या म्युरलच्या माध्यमातून, अशी त्यांची मागणी आहे. या मागणी संदर्भात नक्कीच त्या ठिकाणची उपलब्ध जागेची उपलब्धता, त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण घेतलेले पहिले जे 12 म्युरल्स आहेत त्या म्युरलच्या बाबतीत ज्या इथल्या शिवप्रेमी संघटनांच्या माध्यमातून आपण साधक बाधक चर्चा केलेली होती, संपूर्ण चर्चेच्या अंती ते निवडले गेले होते. ते कुठलेही म्युरल्स कमी न होता या दोन म्युरल्सच्या बाबतीत नगरपालिका सकारात्मक विचार करेल असं या ठिकाणी मी सांगतो.